किंवा युवा प्रशिक्षणार्थी आहेत आणि यांच्या मागण्या बऱ्याच आहेत किंवा यांच्या अडचणी आहेत. बाबांना बऱ्याच जणांनी आग्रह केल्यानंतर बाबांनी सांगितलं की ठीक आहे.
आदरणीय तुकाराम बाबा हे धाराशिव मधून लाईव्ह आहेत आपल्यासोबत.
बाबांनी मग तिथून सुरुवात आणि आपल्या लढ्यामध्ये बाबांनी खूप मोठी उडी घेतली आणि आपल्यासाठी बरेच उपोषण असेल किंवा बऱ्याच ठिकाणी आंदोलन असतील आपल्याला यश मिळवून देण्यासाठी.
तुकाराम बाबांची बैठक त्या ठिकाणी धाराशिवमध्ये होते.
हे जे पाच महिने आपल्याला मिळालेत ना, त्यामध्ये देखील बाबांचंच यश आहे. बाबांनी केलेला जो काय आटा होता, नाही नाही सगळ्यांचं श्रेय सगळ्यांचं श्रेय मी तर म्हणत नाही, कारण नाही नाही सगळ्यांचं श्रेय तर आहे, परंतु मोलाचा वाटा बाबांचा आहे बस.
होय. हा, असं बरोबर.
हा, सगळ्यात मोलाचा वाटा बाबांचा आहे.
नाही.
आणि अशा या बाबांनी आपल्यासाठी बरेच प्रयत्न केले आहेत.
दोन चालू.
आज देखील ते आपल्याकडे आलेले नाही. आज देखील त्यांना पुढं आपल्यासाठी जे अभिलाष देवरे सर उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांच्या भेटीसाठी चालले होते आणि ते जात असताना चालत रस्त्यातून हे काय आहे चाललोय ना, मग जात जात आपण दोघं दोन का प्रशिक्षणार्थी असतील त्यांना भेटू, काय अडचणी असतील तर ते घेता येतील, प्रयत्न करता येईल, त्यांच्या अडचणी प्रॉब्लेम काय असतील तर सॉल्व्ह करता येईल. या उद्देशाने बाबा आज इथं आले आणि बाबांनी इथं आल्यावर आले. मग कुठं बसायचं? बाबा म्हणले मी कुठेही रस्त्यावर बसायला तयार आहे, कुठेही बसलो आपण चहा पिऊ, नाही चहा तुम्ही पाजला तरी मी पाजतो, आपण बसू आणि सहज भेट करून जाऊ. मग आपण म्हणलं ज्ञानेश्वर मंदिरात बसू, बघा आतमध्ये सुद्धा नको म्हटलं, बाहेरच बसू. हे एक माणसाचा कसं असतं सहज स्वभाव आहे आणि असं काही नाही की मला इथंच पाहिजे तिथंच पाहिजे असं बाबांचं काही नसतं. आज हे बाबा आपल्यासाठी आलेले आहेत म्हणून मी धाराशिव जिल्ह्यामार्फत आपल्या धाराशिव जिल्ह्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री सरांना विनंती करतो की बाबांचं फुल नाही फुलाची पाकळी देऊन आपण
ए, नाही नाही
सर्वांनी करायचं, सर्वांनी.
नाही आणि लातूर नाही आहे
काही नको. आणि जे लातूरचे आहेत त्यांचा सत्कार करा.
नाही नाही
नाही, लातूर जवळ आहे बाबा आमच्या. बाबा
लातूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या वतीने चालू आहे. लातूर आणि धाराशिव जिल्हा. आता द्यावं सर. बाबांना द्यावं.
एक एकदा ते आडवं ठेवलं ना, ते आडवं ठेवावं लागेल. उभं तर उभं करावं लागतं किंवा आडवं तर
आज आहे का?
हा. अगोदर बाबांचा करू, पुन्हा नंतर आपण लातूरच्या अध्यक्षांचा
नाही नाही, बाबाचा बाबाचा लातूर नाही, एवढं लांबून लातूर आले पण
आधी लातूर, लातूर लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष सागर वाघमारे. आता धाराशिव जिल्हा अध्यक्ष.
हा, आता धाराशिव जिल्ह्यामार्फत बाबांचा चालू आहे.
धाराशिव जिल्ह्याचं मी खूप छान. दुसरे जण आला त्यावर
नाही, हे आमचं तुम्ही आलात आम्हाला महत्वाचं ते आहे.
तसं नाही बाबा. आम्हाला थोडस
आम्हाला काय आम्ही कुठे येणार येणार आहे आम्हाला.
कसं आहे, प्रत्येक माणसा
तुम्ही पण एक फोटो काढला.
या या
या नाही नाही, या इकडं. आहो, या हो मॅडम, या की इकडं.
या ते
हात लावा, लेडीज हात लावा.
हात लावा.
कोणता आहे मोबाईल?
नाही, आता कळतंय. सगळ्यांनी हात लावला की बाबांना चाललंय.
सर अलीकडे.
कसं आहे आपल्याला
एक
नाही इकडे. माईक घ्या.
देऊ का?
मी नंबर घ्या आणि फोन करा एक.
बसूनच बोलू सगळे आता, काय नाही कोण तेवढं मोठं स्टेज नाही.
नाही बरोबर. नमस्ते सर. गुरुजन सर काय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी सगळेच मंडळी आहेत. आणि आता मी ज्या पद्धतीने बोललो होतो की सात तारखेला मी धाराशिवला जाणार आहे, सॉरी धुळे जाणार आहे. आणि सकाळी कार्यक्रम संपल्यानंतर मला निघायला उशीर झाला. आता मी पाच वाजता धाराशिवमध्ये पोहोचलेलो आहे. अजून साडेतीनशे किलोमीटर अंतरावरती माझा मुक्काम होईल. आणि उद्या सकाळपारी माननीय श्री देवरे साहेब यांच्या इथे उपस्थित राहून त्यांना पाठिंबाबरोबर सर्व प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी देखील मोठ्या संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तिथली पुढली दिशा कशी असेल किंवा तिथला समस्या काय आहेत ह्या जाणून त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण आपल्यापेक्षा हुशार मंडळी त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे आपण त्या ठिकाणी जास्त आपलं न सांगता की जेवढं तिथं काही आहे त्या सगळ्यांच्या सोबत जे त्यांचे निर्णय घेतले, कारण ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना जर त्रास होतो तो त्यांना होतोय. आपण एखादी गोष्ट आपल्या मनाने काही डिक्लेरेशन करणं हे काही योग्य नाही. त्यामुळे त्यांच्या पुढे आपल्याला न जाता ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाची संमती धरून उद्या दिवसभर मी त्या ठिकाणी असणार आहे. आणि लगेच तिथूनच मी सामंत साहेब यांना फोन लावून पुढल्या मिटिंगच्या अनुषंगाने महाराष्ट्राचा जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने मी ज्या पद्धतीने बोललो होतो सात तारखेपासून ऍक्टिव्ह मोडमध्ये असणार. आणि आज सात तारीख आहे, काल गणपती बाप्पा मोरया केलाय. आता प्रशिक्षणार्थी परवा मला रात्रीच्या एक वाजता धुळे धुळ्यावरून फोन आला होता की बाबा रात्री उद्याच्या उद्या यायला पाहिजे. म्हटलं तसं शक्य नाही आहे, कारण मी कीर्तन प्रवचनचा गडी आहे आणि आता नेतृत्व म्हणून हा विषय नाही आहे माझा. एक महाराज आहे, कीर्तन प्रवचन आहे, त्यातून ज्या काय बाकी आमची एक संघटना आहे श्री संत बागडेबा मानव संघटना महाराष्ट्रामध्ये काम करते, त्या संघटनेच्या माध्यमातून फार नाही दबाव तंत्रावरती काम करणारे माणसं नाहीत. आम्हाला जसं जमतं त्या पद्धतीने काम करणारे माणसं, त्याच अनुषंगाने शंभर टक्के पूर्ण वाहून घेऊन आता येणाऱ्या वीस तारखेपर्यंत दहा तारखेपर्यंत पूर्ण वेळ त्या कामासाठी देऊन आपल्याला शंभर टक्के यश कुठल्या माध्यमातून प्राप्त होईल. आणि राहिला प्रश्न सर, तुम्ही काल सुंदर असे रात्री जर मी जरा मोबाईल चालू ठेवून तुमचं ऐकलं, नुसता जरी कोण नसले तरी देखील आपण खूप फळ्यावरती खूप सुंदर सांगता की प्रशिक्षणार्थी आणि जी आर. सर याच्या अगोदर देखील आपल्याला सरकारने आपल्याला असं सांगितलेलं की तुम्हाला अकरा महिन्यानंतर किंवा सहा महिन्यानंतर पूर्ण कार्यकाळ वाढवून मिळणार नाही. म्हणजे तुम्ही आता धुळेमध्ये काही नवीन पत्र आहे असं मला वाटत नाही सर. काय तुम्ही वाचलाय का नाही? शिक्षण झाले का सर तुमचं का नाही? शाळा झाली का तुमची?
याच्या अगोदर पण आपले तुम्ही भरपूर पत्र वाचलेत तुम्ही, त्यामध्ये प्रत्येक पत्रामध्ये सरकारने आपल्याला असंच म्हणले तुम्हाला काय देत नाही, पुढे वाढून मिळणार नाही म्हणलेत ना, पण आपण सोडणार नाही ना. प्रेमाने, जीवाने आणि रिस्पेक्टने, म्हणजे शांत आणि संयम पद्धतीने. अधिकारी अधिकारी असतात. भविष्यामध्ये कुठल्या ना कामाच्या निमित्तानं आज आपण उपोषणाला बसलोय, आज आपण आंदोलन करतोय, आज आपण रस्त्यावर उतरलोय, तर आपल्याकडे संख्याबळ असेल तर आवाज मोठा आपला असू शकतो, पण भविष्यामध्ये पण देखील त्या ठिकाणी गेल्यानंतर बाबा मान सन्मान भेटला पाहिजे, प्रेम भेटलं पाहिजे. महाराजांनी पण आंदोलन केलं होतं, पण ते रिस्पेक्टने आम्हाला बाकी गोष्टी, याही गोष्टी खूप महत्त्वाच्या दायक त्या ठिकाणी असणार आहेत आणि त्या प्रत्येकाने पाळाव्यात असं माझी एक अपेक्षा आहे. कारण एखादी एका साडीवरती माणूस म्हातारा होत नाही किंवा एखाद्या कपड्यावर शर्टावरती म्हातारा होत नाही. आयुष्यभरचा हा लढा असणार आहे. अजून आपल्याला मुलं आपले लागल्यानंतर पूर्ण परमनंट होऊन परत म्हातार होऊन रिटायरमेंट होईपर्यंत आपल्याला लढा लढायचा आहे, त्यामुळे काय अडचण नाही. आणि तसं तर आज पंचवीस तारखेपासून तब्बल आजच्या तारखेपासून सात तारखेपासून उपोषण दादा करतात, एकाच ठिकाणी बसून आहेत, अन्नत्याग उपोषण त्यांचं आहे. खूप मोठं बलिदान आहे सदा हे, त्यामुळे काय अडचण नाही. सरकार त्या बाबतीत किती गांभीर्य आहे तेही बघणं गरजेचं आहे, कारण आतापर्यंत त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने होणं अपेक्षित होतं, पण तसं काय होत नाही, हे दुःख आहे. त्या सगळ्या गोष्टीवरती पोलीस डिपार्टमेंटला असेल किंवा मग काय प्रॉब्लेम आहे, उद्या सोमवार पण आहे आणि काय अडचण काय आहे, किंवा त्यांचं जे रिपोर्ट रिपोर्ट असतो तो रिपोर्ट त्या ठिकाणी होणं अपेक्षित होतं, ते कितपत होणं झालेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी तिथं बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर पुढची दिशा काय असेल ते मग समजा त्यातून पण जर ते मी त्यांना म्हणणार नाही बाबा, तो त्यांचा निर्णय आहे, सोडायचं न सोडायचं तो त्यांचा निर्णय, तब्येत त्यांची आहे, आई वडील आहेत, मुलं आहेत छोटी छोटी, त्या प्रत्येकाची जबाबदारी ते ते संविधान आहे. ते आज मी बघितलं, आज ते तर डायरेक्ट गावातल्या कुठे तरी त्रास दिला वाटतं, तर ते डायरेक्ट म्हणले आता आत्म आत्महत्याच करतो. मी तर घाबरलोच पूर्णपणे. एवढी टोकाची भूमिका घ्यायची आवश्यकता नाही आहे. आपण लढाऊ आहात आणि संविधान सोबत घेऊन चाललेला आहात, त्यामुळे संविधानामध्ये असलेलं नाही की एखादी गोष्ट काम नाही झालं तर आत्महत्या करायची. त्रास हे आपल्या नशिबाला पोचलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान आपण सांगतोय एकीकडं, आणि एकीकडे आपण निगेटिव्ह विचार का करतोय? पॉझिटिव्ह विचार करा देवळे साहेब, खूप चांगलं यश प्राप्त होणार आहे, त्यात काय अडचण नाही. शंभर टक्के. अहो एवढं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रास झाला, तुमचं आमचं काय बसले? फुले शाहू आंबेडकरांना त्रास झाला, कोणाला त्रास झाला नाही? त्रास सगळ्याला झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास झाला, त्रास कोणाला झाला नाही? शाहू महाराजांना त्रास झाला, त्रास कोणाला झाला नाही? अशी जगामध्ये एक गोष्ट सांगा, प्रशिक्षणाला त्रास झाला, अकरा महिने पा चांगलं सुखासुखी काम करत होते कुठेतरी, ते सगळं सोडून प्रपंच सोडून हे कुठेतरी काम होईल म्हणून इथं झाले, तिथं त्रास व्हायला लागलाय. पण इथं एक त्रास होता, नेतृत्वाचा बी त्रास त्यांना व्हायला लागलेला आहे. त्यानंतर कार्यकर्ते फोन करून सांगायला लागलेत सभासद कशाला व्हायला लागलाय, काय व्हायला लागलंय, हे व्हायला लागलंय, ते व्हायला लागलंय. त्यांनाही त्यांनाही त्रास व्हायला लागलाय. त्रास कुठं होत नाही, त्रास सगळीकडे त्रास आहे ना.
त्रासाचं काय बंद नाही होत सर, त्रास नशिबाला पुजलेला त्रास आहे आणि त्या त्रासातून मात करून जाणं. आता बघा पुण्या मुंबईमध्ये कोणतरी एक माता आहेत की त्या माता खूपच ऍक्टिव्ह मोडमध्ये सध्या, खूपच ह्याच्यामध्ये बाबा ते त्यांना काय वाटतं काय माहिती. आपण का करायला लागलोय की कशा नियोजन आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर मोठं आंदोलन करायचं असेल, मी जानेवारी महिन्यापासून साहेब आंदोलनाचं नियोजन करतोय. आजच्या स्थितीला संघटनामध्ये माणसं किती आहेत हे आपल्याला अजून माहित नाही. एक आप-, मी माझ्या सकट कोणी एकही नेतृत्व कोण सांगू शकत नाही एवढा आक-, आकडा इथं आहे म्हणून. प्रत्येकाने काम करावं, जे काम प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने करायला पाहिजे. तुमच्या माणसं किती आहेत तुमची तुम्हाला माहित नाहीत, संख्याबळ तुम्हाला माहित नाही. चार नेतृत्व पाच नेतृत्व आम्हाला मला पण माहित नाही आणि बाकीच्या नेतृत्वांना पण माहित नाहीत. की नुसतं एक लाख चौतीस एक लाख चौतीस ले झालं, मग ले बोलले की मग साठच हजार म्हणणार, मग लगे मध्ये तीस हजार म्हणणार, मग लगे वीस हजार म्हणणार. भले पाच हजार असू दे हो, पण ते कट्टर असले म्हणजे आज टेन्शन राहणार नाही, त्यांना सोबत घेऊन जाता येईल. आणि फुकट म्हणलं तर, फुकट म्हणलं असतं ना आपण, फुकट जर म्हणलं असतं तर आतापर्यंत कागद घरात आले असते, आमच्या घरात बसून लिहून दिलं असतं धड धड धड. बरं एक गोष्ट, जानेवारी February March April May June July August आठ महिने तब्बल तब्बल आठ महिने आपण सर्वांशी संघर्ष करत असताना प्रत्येकाने सांगत असताना कोणाला तरी त्रास दिला नाही, आताही त्रास देणार नाही, पण पारदर्शकता खूप महत्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये नंबर नवीन घेतलेले आहेत. जेव्हा माझ्याकडे कागद येईल त्याचं कॉम्प्युटरला फिटिंग होईल, त्यानंतर त्या माणसाने त्या माणसाने किती पैसे घेतले किंवा काय घोळ झालाय का या संदर्भात विचारणा पोस्ट केली जाईल. त्यावर नंबर आहे नवीन, त्या माणसाचा फोटो त्या मोबाईलमध्ये ऍड केला जाईल, त्याची आयडेंटिटी तयार केली जाईल. हे काम चालू आहे सर सध्या. आता नुसतंच घ्यायचं आणि बसायचं असली भानगड नाही, पारदर्शकता पूर्ण त्यात असतील. तिथं ते आम्ही कोण विचारणार नाही, बाबा कोण विचारणार नाही, म्हणून तुम्ही म्हणाल काय जर कारभार केला तर त्या जो सभासद आहे तुम्हाला बाबा प्रेशर केला का, तुला काय चुकीची माहिती दिली का, तुला काय प्रेशर करून जास्त पैसे घेतलेत का, या सगळ्या गोष्टी त्याचं चौकशी केली जाणार आहे. जर तसं काय झालं तर दुसऱ्या मिनिटात त्या माणसाला त्यातून लगेच जे व्यक्ती कोण असेल त्यांना लगेच जा विचारून लगेच कॉन्फरन्स घेतलं जाईल. ह्या सगळ्या गोष्टी एक ना एक सभासदला फोन जाईल आणि मग त्या माणसाचा फोटोसहित नंबर सेव्ह होईल आणि मग पुढच्या गोष्टी असतील सर. कुणी असं समजू नका की आपण आपल्या मनाने काय पण केलं तर चालतंय, हे डोक्यात आणू नका तुम्ही. आणि त्यावर नंबर आहे, तो नंबर कंपल्सरी असणार आहे. एक क्लिक मारलं की त्या जिल्ह्यातला पूर्ण डाटा बाहेर पडणार आहे सगळा, त्यामुळे तो टेन्शन नका घेऊ. एक खूप पारदर्शकतेमध्ये काम असणार आहे. प्रत्येक प्रत्येकांना माझी विनंती आहे की एखादी गोष्ट आतापुरतं न बघता एक प्रामाणिकपणे सर्वांनी काम करा, शंभर टक्के यश प्राप्त होऊन जाईल. उगाच आपल्याला काहीतरी सांगितले बाबांनी म्हणून करायला लागले म्हणून करू नका. कोणाला गडबड नाही, कोणाला काय प्रेशर नाही. आणि ज्यांना करायचं नाही ना त्यांच्या नादाला पण लागू नका, त्यांचे विचार पण करू नका. गुरुजन चॅनल ओळखीचे आहेत, करू म्हणून करतो म्हणले तर शंभर टक्के त्यांच्या करू द्या. पण गुरुजन चॅनल ते म्हणत नसेल तर त्यांच्याकडे फिरकू पण नका, त्यांना विचारू पण नका.
आणि तुम्ही आम्हाला काहीतरी द्या, मग आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ. तुम्ही आम्हाला काय नाही दिले, आम्हाला तुम्ही बोलू पण नका, मी पण तुम्हाला बोलत नाही, काही विषय पण नाही. तुमच्या डोक्याला ताप नाही, माझ्या डोक्याला ताप नाही. त्रास कशाला करून घ्यायचा? तुम्हाला नाही विचार पडले तर सोडून द्या. अगर आप में फरक नाही पडला तो हम में फरक पड जाता है. तुमच्यात बदल नाही पडला तर मी बदल माझ्यात करून तुमच्यासोबत जाणार हो मी. आता गुरुजींच्या मला गुरुजींच्या फरकच पडेल तर नाही, रोज लाईव्ह मध्ये घ्यायलाच तयार आहेत, मग त्यांच्यात बदल तयार होईना, बंद करण्यात मला लाईव्ह घ्यायचं, तर मग माझ्यात बदल केला आणि मी मीच रोज लाईव्ह यायला लागलो, मग भांडणं होतील का? नाही होणार ना, तसा प्रकार आहे. ठीक आहे सर, काय हरकत नाही. मी तर रात्री किती वाजतील मला काय माहित नाही, किती अंतर पुढं जायचं आहे. मला वाटते साडेतीनशे किलोमीटर इथून हे कन्नड आहे, धाराशिव जिल्हा कन्नड. आता रात्री किती वाजता पोहोचते? आता तिथं मला वाटते वाजले किती, पाच वाजले, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा वाजतील. बारा वाजता मग धुळ्यामध्ये जाऊन तिथं लिंक लागणार नाही. रात्रीच्या लवकर प्रशिक्षण अपघात करण्यापेक्षा कुठेतरी वाटत एखादं मंदिर बघून मुक्काम करून सकाळपर्यंत धुळे या ठिकाणी जातोय. माझी सर्व प्रशिक्षकांना विनंती आहे की ज्यांना शक्य होतंय, प्रेशर नाही, ज्यांना शक्य होतंय, ज्यांना येऊ शकतात, ज्यांची येण्याची इच्छा आहे, ज्यांना प्रेम भाव काय मनात असेल थोडाफार, फार नाही, तर मी म्हणतोय म्हणून नव्हे, तुम्हाला वाटलं, कारण मी ह्याच्या अगोदर भरपूर वेळा म्हणलो कोण आले नाहीत, म्हणून आता देखील मी कोणाला प्रेशर करत नाही. जर तुम्हाला शक्य झालं, बाबा म्हटलेत म्हणून नको नाही, तुमचं मन बोलून तुम्ही या. मी मला बाबा म्हणले, मला माझ्या बाबांनी सांगितले धुळेला जा, मी धुळेला चाललोय. जसं मला जसं सांगितले तसं तुम्हाला तुम्हाला कोणी जर सांगितलं असेल तर तुम्ही देखील त्या मापाने धुळ्याच्या दिशेने या. सर तुम्ही काय उपोषण धरले का हो? का तुमच्या मम्मी मम्मी पप्पाने सांगितले बाबासोबत बोलू नको म्हणून?
<laughs> मला कोणी सांगत नाही.
हा,
मी जस्ट आता वाशिममध्ये
का तुमचं पेमेंट झालं नाही सर?
पेमेंट झालं नाही, महत्वाचा विषय.
सर तुमचं पेमेंट झालं नाही?
<chuckles> नाही, पेमेंट आम्हाला आधीच भेटला, जुलैमध्येच भेटला, ऑग- आपल्या ऑगस्ट
पाच.
मग तुम्ही असं का नाराज झाले सर?
काय म्हणतात?
सुद्धा कामाला आले, तुम्ही का रडायला आले?
<laughs> नाही, नाही, नाही.
आनंदाची डोही आनंद.
का मला बघून तुम्हाला चक्कर बिक्कर आली?
मी नाही, मी बालाजी हुकमते म्हणजे हुकमते सरांचा फोन ज्यावेळेस आला, मी त्यावेळेस बाजारासाठी निघालो होतो आणि मला हुकमते सरांनी म्हटलं की दोन मिनिटामध्ये बाबा येऊन राहिले.
हा, हा.
बरं म्हटलं ठीक आहे. मग तुम्ही लगेच मी तुम्ही ज्यावेळेला लाईव्ह सुरू होता त्यावेळेस
एवढं प्रेम तुमच्यावर आहे हो. ते झालं की ते सगळं ठीक आहे, पण त्यांचा राग माझ्यावर का तुम्ही काढायला लागले?
महाराष्ट्रात.
हुकमते सरांनी तुम्हाला फोन केला, तुम्ही काय म्हणले त्यांना?
<laughs> नाही, नाही, नाही. <unintelligible> अ?
हुकमते सर म्हणले की तुम्ही बाजारला चालले होते, जाताना तुम्ही दुकान बंद करायला सांगितलं, मग त्यातून बाबा दोन मिनिटं त्यांना तुम्ही लाईव्ह घ्या. अहो पण त्यांचा राग तुम्ही माझ्यावर का काढायला लागले? तुम्ही गप का बसले मग गिळून?
<laughs> नाही, नाही, नाही.
मी बघा बघा महाराज तुम्हाला सांगतो, धुळ्यामध्ये आमचे अभिदादा बसलेत उपोषणला, ते शांत बसलेत, मला पूर्ण विश्वास आहे ते आहेत.
पण मी तिकडं जाण्या अगोदर तुम्हाला तिथे येऊन तुम्हाला गाडीत घालून घेऊन जाईन. तुमच्या चेहऱ्यावर ओढणार तुम्हाला तुम्हाला म्हणजे तुम्हाला तुम्हाला काय त्रास झाला का?
<laughs> मला कशाचा त्रास होणार आहे?
पोटात वगैरे दुखतं तुमच्या?
घरचा चाचाच.
नाही.
बरं, वहिनीशी तुमची काही भांडणं झाले का थोडे?
नाही, नाही, नाही.
खरं सांगा हो पांडुरंगा शपथ घेऊन.
नाही, नाही, नाही. सर्व व्यवस्थित आहे.
नाही, लय लय चेहरा भारी झाला तुमचा.
<laughs> मी बाबा थोडं झोप झोपलेलो होतो आणि मग बाजारामध्ये निघालेलो होतो. मग मी घाईत
पण तुम्हाला घरात असं म्हणले का, तुम्हाला घरात ओरडतात का, दंगा करायचा नाही, सावकाश बोल म्हणून म्हणले का?
नाही, असं काही नाही.
मग कसं काय बोलले नाही तुम्ही एवढ्या उशीर पंधरा मिनिटामध्ये एक पण शब्द बोलले नाही तुम्ही?
मी नेहमी लाईव्ह माझ्या रूममधून घेत असतो. आपण समोर आपण समोर बसतो ना त्या काय म्हणतात?
फोन केलं तुम्हाला पुन्हा. काय ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. अं, जातोय सर मी. फक्त एवढंच की वाईट काय गोष्टीचं आहे की तब्बल चौदा दिवस त्या ठिकाणी एक व्यक्ती एकाच ठिकाणी बसून आहे, एका शेडमध्ये बसून आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने धोरण मांडत असतो, त्यात काही विषय नाही. पण पूर्ण फॅमिली त्या ठिकाणी आहे. ऊन, वारा, पाऊस या सगळ्या समोर घेऊन या प्रशिक्षणार्थ्यांसाठी लढा देण्यासाठी ही सगळी मंडळी एकत्र त्या ठिकाणी आहे. एक पाठिंबा तर आहेच, पण त्यांना न्याय पण मिळणं गरजेचं आहे. नुसता पाठिंबा देणे ह्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणं हे योग्य नाही. आणि एखादी गोष्ट आपण निर्णय घेतला तर ती किती सरकारपर्यंत पोहोचेल ह्याही गोष्टीचा आपण तांत्रिक अभ्यास करून त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मी त्यांना खूप मनापासून मानतो की बाबा संविधान सोबत घेऊन चाललेले आहेत, त्यामुळे काय अडचण नाही. जिथं संविधान आहे तिथं न्याय शंभर टक्के असणार आहे, त्यातील मात्र शंका नाही. एक व्यक्ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगामध्ये, राज्यामध्ये जिकडं बघेल तिकडं एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये आलं तर ते कुठं पोहोचू शकते त्याचा विचार देखील करू शकत नाही. मग नदीच्या काठावर असू दे, नाही वड्यात पाण्यात असू दे, इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर अशक्य ते शक्य करतीलच स्वामी, ह्या पद्धतीचं आहे. आपण खूप वेळ या ठिकाणी बाजारात जाणार आहात, यात वेळ काढून आमच्याशी बोलात त्याबद्दल मी तुमचं मनापासून. आणि आता देखील मूग गिळून गप बसलेलं आहे, शंभर टक्के तुम्हाला काहीतरी त्रास आहे, पण ते एकतर काय त्रास आहे शंभर टक्के. माझ्याकडे दोन तीन त्रास आहेत तसे, पोटात दुखायला की आहे, परत अजून एक हा काहीतरी त्रास आहे तुमचा.
एक मेन त्रास आहे.
त्यात लातूर माझ्या सोबत आहे बघा इथं,
लातूर अध्यक्ष.
हे तर लय मोठा त्रास आहे तुम्हाला.
<laughs>
प्रेमाची माणसं आहेत लातूरची, खूप माणसं प्रेमाची आहेत, तुम्ही विचार बी करू नका. परखड मानणारे आहेत, बिनधास्त मानणारे आहेत, फक्त जरी तोंडाने फटकं असलं तर मनाने खूप चांगले आहेत, टेन्शन न घेऊ नका. आम्हाला त्या गोष्टीचं काही वाईट वाटत नाही. चालेल सर, ओके, धन्यवाद, thank you, नमस्कार सर.
बरं. हां.
पण शेवटपर्यंत तुम्ही बोलला नाही सर, तुमचे प्रॉब्लेम काय आहे तो नेमका कळला पाहिजे. तुम्हाला दात दुखतो का?
<laughs>
बाबा संध्याकाळी इंस्टा लाईव्ह
काय प्रॉब्लेम काय सर नेमका?
कॉल करतो बाबा मी तुम्हाला.
म्हणजे
आहे त्रास
म्हणजे.
म्हणजे काहीतरी त्रास शंभर टक्के.
आहे त्रास त्रास.
सर मी येऊ का घरी?
या ना बाबा, ऑलवेज welcome. <laughs>
बरं ठीक आहे. ओके सर, धन्यवाद.
हां, हो.